सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय कन्नड, त्रैमासिक तिफन भाषा साहित्य संस्कृती आणि संशोधन परिषद शाखा कन्नड, अखिल भारतीय मराठी बालगोपाल साहित्य संस्था पुणे शाखा कन्नड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कवी ज्ञानेश्वर गायके यांच्या पेरणी या कविता संग्रहाचं प्रकाशन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक व समीक्षक आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर वसंत बोराडे सर, तसेच या कविता संग्रहावर भाष्य करणारे माझे सहकारी ज्यांचं आत्ताच नामोल्लेख सागर जाधव सरांनी केला असे माननीय डॉक्टर अंबादासजी सगट, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष असलेले आमचे काका ॲडव्होकेट कृष्णाजी जाधव, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले जिजामाता संस्थेचे करता धरता माननीय सचिव श्री सागरजी जाधव, त्यानंतर ज्यांच्या चळवळीचं हे फलित आहे असे तिफनकार प्राध्यापक डॉक्टर शिवाजी हुसे, त्यानंतर मराठी विभागाचे त्यांचे सहकारी प्राध्यापक डॉक्टर झाडे सर, तसेच ज्यांच्या कविता संग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन सोहळा करायचे असे आमचे माझे विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी आणि आदर्श सेवक, आणि आता मला वाटतं त्यांचं प्रमोशन झालं आहे, आहे का नाही सर? त्यांचं प्रमोशन केलं आहे तुम्ही. तर असे ज्ञानेश्वरजी गायके या सभागृहामध्ये उपस्थित असलेले ज्यांना महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला असे माझे सहकारी प्राध्यापक doctor Ramesh Suryavanshi sir, doctor Gaikwad sir, प्राध्यापक लहाने सर, सगळेच मान्यवर या ठिकाणी, सगळेच कविवर्य तिफन चळवळीला जोडले गेलेले, ज्ञानेश्वर गायकेंशी प्रेम, त्यांच्यासोबत प्रेम करणारे असे सर्व कविवर्य, त्यांचे ज्येष्ठ सहकारी, त्यांच्या कार्यालयीन त्यांचे कार्यालयीन सहकारी आणि या वाचनालयाचे कर्ते धर्ते या ठिकाणी जे काम बघतात असे पवारजी, त्यांची सर्व टीम आणि मित्र. सर्वप्रथम मी ज्ञानेश्वर गायकेंचं अभिनंदन करतो की त्यांच्या या कविता संग्रहालयाचं कविता सं संग्रहाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे.
आणि ज्ञानेश्वर गायके म्हटलं तर विद्यार्थी म्हणून जसे आम्ही त्यांना बघतो त्याच पद्धतीनं आजही वर्तन त्यांचं तसंच आहे. आले म्हणजे अतिशय वाकून तुमच्याशी बोलणार, परवानगी घेऊनच कॅबिनमध्ये येणार आणि मग तो पुढचा संवाद होणार. अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व ज्ञानेश्वर गायकेंचं आहे. नोकरी मिळाल्यानंतर महाविद्यालयामध्ये आले, नोकरी मिळाली सर मला, नंतर सेट परीक्षा पास झाले, नंतर टिफनच्या माध्यमातून वेगवेगळ्या कविता ते लिहू लागले. भोसले सरांच्या माध्यमातून, झाडे सरांच्या माध्यमातून सातत्यानं त्यांचा संपर्क व्हायचा. त्यावेळेस ज्ञानेश्वर गायके यांच्या संदर्भात आणखीन खोलवर माहिती मिळत गेली. अतिशय नम्र, ज्या ठिकाणी काम करायचं त्यांच्या साहेब या ठिकाणी सांगतील, अतिशय नम्रपणे त्या ठिकाणी सेवाभाव देण्याचा प्रयत्न त्यांचा एक स्वभाव, त्यांचा स्वभाव आणि एकंदर अतिशय नम्रपणे सगळ्या गोष्टी करायच्या. कवितासुद्धा अतिशय नम्रपणे सादर करतात. त्यांच्या कविता आपण बघितलेल्या, ऐकल्या आहेत. म्हणजे तो जो भाव आहे त्यांचा, तो अतिशय नम्र भाव जो आहे त्यांचा, तो सातत्यानं प्रत्येक ठिकाणी तो प्रकर्षाने जाणवतो. तर असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, ग्रामीण भागातून, ग्रामीण भागातला शेतकरी कुटुंबातला हा विद्यार्थी आज कविता संग्रह त्याचा प्रकाशित होतो, ही माझ्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. प्राचार्य म्हणून काम करत असताना एखादा प्राध्यापक ज्यावेळेस एक चळवळ घेऊन पुढे जातो त्याला पाठबळ देणं हे आमचं सगळ्यांचं काम आहे, परंतु त्याच्या प्रयत्नातून काही विद्यार्थी तयार होत आहेत आणि स्वतःचं एक अस्तित्व त्या साहित्य क्षेत्रामध्ये निर्माण करतात, ही मला वाटतं ही खूप आनंददायक घटना आहे, आनंददायक गोष्ट आहे असं आमचं प्रामाणिक मत आहे. सहकार महर्षी ज्येष्ठ नेते बाळासाहेब पवार त्यांच्या नावानं हे वाचनालय आहे आणि मला आनंद याचा आहे की ते ज्यावेळेस संस्थेचे अध्यक्ष झाले त्यावेळेस लहाने सर, सगट सर, आम्ही सगळे होतो त्यावेळेस त्याचे साक्षीदार. त्यावेळेस पहिल्यांदा मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की बहुजनांच्या मुलांनी लिहिलं पाहिजे, तालुक्याचा तुम्ही इतिहास लिहा, तुम्ही लिहिते व्हा, तुम्ही जर लिहिलं नाही तर हा बहुजनांचा इतिहास, बहुजनांच्या मुलांच्या हातून जो बहुजनांचा इतिहास जो आहे, जो आता आतापर्यंत आताच्या कालखंडापर्यंत जो दडवला गेला आहे तो इतिहास तुम्ही समोर आणला पाहिजे. हे मोठं काम तुम्हाला करायचं आहे, हे याची जाणीव तुम्ही असू द्या, असं सा सातत्यानं ते सांगायचे. आणि आज आपण बघतोय, आज आपण अशा एका व्याख्याना आज एका वाचनालयामध्ये आपण या ठिकाणी आहोत ज्याचं नाव सहकार महर्षी लोकनेते बाळासाहेब पवार असं वाचनालय आहे. आणि तालुक्यातला, कन्नड तालुक्यातला एक शिवाजी महाविद्यालयाचा एक विद्यार्थी त्याच्या काव्यसंग्रहाचं उद्घाटन ह्याच वास्तूमध्ये होतंय. मला वाटतं याच्यापेक्षा अजून याच्यापेक्षा आता दुसरी गोष्ट त्यांना जे अभिप्रेत होतं, बाळासाहेबांना जे अभिप्रेत होतं, त्यांनी जे मनामध्ये स्वप्न रचलं होतं की मी जे संस्थेचा अध्यक्ष मी होईल, इमारती बांधून टाकेल, परंतु या ठिकाणी काम करणारे जे विद्यार्थी आहेत, या ठिकाणी काम करणारे जे प्राध्यापक आहेत, या ठिकाणी शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत, कर्मचारी आहेत, या सगळ्यांची भूमिका अशी असली पाहिजे की तुम्ही या तालुक्याचा इतिहास तुम्ही तुमच्या लेखणीतून समोर आणला पाहिजे. ती काव्याच्या रूपाने असेल, तो गोष्टीच्या रूपाने असेल, तो साहित्याच्या वेगवेगळ्या साहित्याच्या रूपाने असेल आणि तो ज्ञानेश्वर गायकेंच्या रूपाने तो आपल्याला बघायला मिळतोय. खरोखर त्यांचं स्वप्न मला असं वाटतं काही प्रमाणामध्ये साकार करण्याचं काम ज्ञानेश्वर गायकेंनी केलं, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि ही जी चळवळ आहे, तिफन चळवळ, ही तिफन चळवळ प्राध्यापक हुसे यांच्या नेतृत्वाच्या खाली अतिशय जोमानं वाढते. ते जरी आमचं माझं सागर जाधव सरांचं आणि आमच्या सगळ्यांचं लहाने सर आमचं सगळ्यांचं नाव घेत असले तरीसुद्धा ही नेतृत्व करणारे जे आहेत, ही पुढे घेऊन जाणारे, ते मशाल घेऊन पुढे जाणारा जो पहिला जो मानव असतो तो हुसे सरांच्या रूपानं महाविद्यालयाला मिळाला. त्यांना आम्ही ताकद दिली आणि त्यांना सांगितलं की सर काही हरकत नाही, वेगळ्या मार्गाने होईना आपल्याला तालुका जोडता येईल, तालुका लिहिता करता येईल. आणि सरांनी सात आठ वर्षामध्ये आपण सगळे साक्षीदार आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी काव्यसंमेलनं भरून विविध या तिफनच्या माध्यमातून वेगवेगळी चर्चासत्र घडून आपल्याला सगळ्यांना बोलतं केलं, लिहितं केलं. आपल्या तालुक्यातली मुलं लिहू लागली, त्यांच्या कविता प्रसिद्ध होऊ लागल्या. दोन विद्यार्थी जे आहेत आपले ज्ञानेश्वर गायके आणि laxman walde, ह्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाने त्यांची नोंद घेतली. म्हणजे मला असं म्हणायचं आहे या ठिकाणी की यापेक्षा अजून चित्र काय असू शकतं सर? एखाद्या प्राध्यापकाने, एका शिक्षकाने एखादं स्वप्न उरशी बाळगणं आणि त्यामधून त्या प्रयत्नातून ज्यावेळेस हे रान फुलत जातं त्यावेळेस निश्चितपणे अशा स्वरूपाचा अनुभव, अनुभूती त्याला येते, आम्हाला येते, आपल्या सगळ्यांना येते. आणि मला असं वाटतं हे खरोखरच तिफन चळवळीच्या हे फलित आहे, ज्याच्या माध्यमातून नवकवी लिहिते होऊ लागले, वेगवेगळ्या साहित्याच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या साहित्य प्रकारातून ते स्वतःला व्यक्त होताना दिसत आहेत. मला वाटतं ही खरोखर एक जमेची बाजू आहे, अभिनंदनीय गोष्ट आहे. आणि जे स्वप्न हुसे सर तुम्ही बघितलं की हे कवितेचं गाव करायचं, निश्चितपणे होईल सर. म्हणजे याला आपणच साक्षीदार राहू की मी काल बघितलं, काल मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं आपण ज्या ठिकाणी जो कार्यक्रम आपण महाविद्यालयामध्ये घेतला त्यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस विद्यार्थी, सागरजी सर मी तुम्हाला सांगू इच्छितो, तीस विद्यार्थी जे लहान लहान मुलं, लहान लहान कवी, सगळ्या कवींनी त्या ठिकाणी प्रतिसाद या काव्यसंमेलनाला दिला. त्यामध्ये बोरसे मॅडम या ठिकाणी आहेत, बोरसेच ना, देवरे देवरे मॅडम देवरे मॅडम आहेत, राठोड मॅडम होत्या त्या ठिकाणी कार्यक्रमाला, आणि बाकीचे प्र-, प्रवीण दाभाडे या ठिकाणी आहेत. की यांचे जे विद्यार्थी आहे, यांच्या संस्कारातून, यांच्या सेवा, यांच्या सहवासातून जे विद्यार्थी तयार होत आहेत त्यांच्यामधून खूप, त्यांच्यामधून त्यांच्या संस्कारातून ती लेखणी जागरूक करण्याचं काम हे शिक्षक मंडळी करतायत. सर मला असं वाटतं या चळवळीला एवढं मोठं पाठबळ जर मिळतंय तर निश्चितपणे याचं चित्र जे असेल भविष्यामध्ये खूप वेगळं असणार आहे, हा विश्वास मला आहे. या निमित्तानं मी अधिक जास्त बोलणार नाही, परंतु खरोखर या सगळ्या नवकवींना, त्यांच्या मार्गदर्शकांना खूप खूप शुभेच्छा देतो.
की ही खूप तालुक्यासाठी ही खूप मला असं वाटतं संस्कारक्षम गोष्ट आहे की ज्यामध्ये मला असं वाटतं की ज्या ठिकाणी आपण म्हणतो की खूप नैराश्य आहे, समाजामध्ये अधोगती आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, पण तरी पण मला असं वाटतं साहित्याच्या माध्यमातून आपल्याला याच्यामध्ये नवचैतन्य नवचैतन्य आपल्याला निर्माण करता येईल, नवीन गोष्टी, नवीन संस्कार आपल्याला समाजामध्ये रुजवता येतील, विद्यार्थ्यांमध्ये रुजवता येईल आणि निश्चितपणे आपल्याला एक नवीन समाज आपल्याला या निमित्तानं घडवता येईल असा माझा विश्वास आहे. या ठिकाणी मी या या सोहळ्याच्या प्रसंगी, प्रकाशन सोहळ्याच्या प्रसंगी ज्ञानेश्वर गायक यांना खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितपणे त्यांनी ही जी कविता, हा जो कविता संग्रह या ठिकाणी लिहिलेला आहे तो निश्चितच सगळ्यांना दिशा देईल आणि मार्गदर्शक ठरेल. या सगळ्या नवकवींना या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. भोसले सरांना, त्यांच्या चळवळीला निश्चितपणे आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत. पुन्हा एकदा या व्यासपीठावर मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.